नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे कामगार कल्याण महामंडळ महाराष्ट्र राज्यद्वारे धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर अशा तिन्ही तालुक्यातील इमारत बांधकाम पुरुष आणि महिला कामगारांना उपयोगी किचन सेट किटचे वाटप करण्यात येत आहे. या किचन किट यापूर्वी जिल्हा स्तरावर वितरित करण्यात येत होत्या, परंतु कामगारांना होणारा त्रास बघून धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या अथक परिश्रमाने हे किट वितरण शिबिरे धामणगाव रेल्वेसह चांदूर रेल्वे येथे संताबाई मंगल कार्यालय येथे दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्यातही हे शिबिर लवकर आयोजित करण्यात येईल. दोन्ही तालुक्यात संपन्न झालेल्या शिबिरामध्ये सद्यस्थितीमध्ये धामणगाव रेल्वे आणि चांदूर रेल्वे अशा दोन्ही तालुक्यातील पुरुष व महिला कामगारांना एक हजार किटचे वाटप करण्यात आले. तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्यात गरजू कामगारांना सुद्धा पाचशे किट वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा यांनी दिली. तसेच ज्या उर्वरित कामगारांना या योजनेचा लाभ मिळाला नाही अशाही कामगारांना ह्या किटचे वाटप होणार आहे, तेव्हा त्यांनी चिंता करू नये असे आवाहन सुद्धा प्रतापदादा अडसड तसेच अर्चना रोठे अडसड यांनी केले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महिला आघाडीचे अनेक कार्यकर्ते या वितरण शिबिराला उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे चांदूर रेल्वे येथून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
धामणगाव विधानसभामध्ये किट वाटप सुरू आहे, या संदर्भात काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना तसं हे मंडळ आधीच अस्तित्वात होतं, परंतु त्याचे लाभ मात्र या कामगारांना मिळत नव्हते. परंतु देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना संभाजीराव पाटील बांधकाम मंत्री होते, त्यावेळेस या योजनेचा मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि प्रत्यक्ष लाभ या कामगारांना मिळण्याचं सुरू झालं आणि तेव्हापासून सातत्यानं हा उपक्रम सुरू आहे. आता अमरावतीला मोठ्या प्रमाणात किचन सेटचं वाटप सुरू होतं, पण त्यामध्ये मोठा गोंधळ होत होता. नागरिकांची, कामगारांची मोठ्या प्रमाणात तिथं हेळसांड होत होती, कारण संख्या खूप मोठी होत होती, उभं राहायला जागा नव्हती, उन्हात त्रास होत होता. त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघातील कामगारांना याचा लाभ आपल्या तालुक्याच्या ठिकाणी मिळावा याकरता आम्ही हे कॅम्पचं नियोजन केलं आणि या माध्यमातून धामणगावलाही काल पाचशे किटचं वाटप झालं आहे, चांदूरलाही आज पाचशे किटचं वाटप होईल, नांदगावलाही होईल आणि यानंतरही जे काही उरतील त्याच्यासाठी सुद्धा आम्ही पुन्हा एकदा कॅम्प लावणार आहोत. त्यामुळं कोणीही चिंता करण्याची काही गरज नाही आहे आणि ह्या सगळा उपक्रम आपल्या भागातील नागरिकांना सोयीसुविधा जागच्या जागी मिळावी याकरता आम्ही केला आहे, त्यांना त्रास होऊ नये याच्यासाठी केला आहे आणि यामध्ये नागरिकांचं आमच्या पूर्ण युवा मोर्चाच्या, भाजपच्या सगळ्या टीमचं, महिला आघाडीचं आणि संस्थेचं, कामगार कल्याण संस्थेचं, स महामंडळाचंही मोठ्या प्रमाणात सह सहकार्य लाभलं. पत्रकार बांधवांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केलं. मेडिकलची एक टीम इथं आलेली आहे तपासणी करता, त्यांनी चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
एकंदरीत धामणगाव विधानसभेमध्ये किती किट प्राप्त झाले?
आता धामणगावला काल पाचशे झाल्या, इथे आपण पाचशे करणार आहोत. नांदगावसाठी साधारण आता पाचशेची आपण मागणी केलेली आहे आणि भविष्यात अजून जेवढे नोंदणीकृत होतील त्या प्रत्येकाला किट मिळेल याकरता आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे सध्या शासनाने पंधराशे किट पाठवलेले आहे.
हो.